युवा स्वाभिमानचं आज प्रभाग क्रमांक एकोणीस या ठिकाणी चालू आहे शक्ती प्रदर्शन. सारे जे उमेदवार आहेत याले सोबत घेऊन या ठिकाणचे स्थानिक आमदार रविकुमारजी राणा हे या ठिकाणी सर्वत्र फिरत असून तुम्ही जर पाठीमागे इकडे रॅली पाहत असाल तर हजारोच्या संख्येनं या रॅलीत या ठिकाणच्या स्थानिक महिला मंडळी दाखल झाल्याच्या वार्ड क्रमांक एकोणीस आपलं वातावरण युवा स्वाभिमाननं एकदम एका दिवसात जादूगार असणारे रविकुमार राणा यांना बदलून या ठिकाणी टाकला. सर्व या ठिकाणी पाहत असाल जागोजागी याचा या ठिकाणी सत्कार होताना दिसत आहे. तुम्ही जर पाठीमागे पाहत असाल तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जे आहे हे युवा स्वाभिमानच्या रॅलीत मोठ्या प्रमाणात जे लोक आहेत हे सामील झाले असून हजारोच्या संख्येनं युवा स्वाभिमानावर प्रेम करणारे, रविकुमार राणा यांच्यावर प्रेम करणारे लोक आणि प्रत्येक दारोदारी लोक हे प्रत्येकाच्या गाठी घेत आहेत. प्रत्येकाची ओळख पाळत असल्यानं रविकुमार राणा याची ओळख वेगळ्या वेगळ्या पद्धतीने प्रत्येकाच्या घरी जाऊन आपल्या उमेदवारासाठी वोटिंग मागताना दृश्य या ठिकाणी आपल्याला दिसत आहे.
चला मग येणाऱ्या पंधरा तारखेला
तर माझ्यासोबत रविकुमारजी राणा आहेत. रविकुमार काय म्हणते विचार बाबा, पब्लिक आता काय आहे राजे, लय आहे ना तुफान पब्लिक तुमच्यासाठी येऊन आली आहे आणि प्रत्येक ठिकाणी तुमचं या ठिकाणी जे आहे हे स्वागत आहे अजून पाहून राहिले. काय म्हणते विचार पब्लिक काय आहे बाबा?
साईनगर प्रभागामध्ये सचिन भेंडे, उदय पर्वतकर, आमच्या इंगळेताई या मोठ्या प्रमाणात सचिन भेंडेला जनसमर्थन भेटत आहे. गेल्या पाच वर्षामध्ये जे काम केलं नगरोत्सव नसताना लोकांच्या हृदयामध्ये कोरून ठेवलेलं आहे की पाना निवडून आणायचं आहे. त्याच्यासाठी लोक स्वतः रस्त्यावर येऊन हे निवडणूक स्वतः जनतेने हातात घेतलेली आहे आणि त्या उद्देशानं जनता जनार्दनचा हा विजय प्रचंड बहुमताने सचिन भेंडेचा होणार आहे, उदयजी पर्वतकरचा होणार आहे, आमच्या इंगळेताईंचा विजय होणार आहे आणि या ठिकाणी प्रचंड जनसहभाग पब्लिक रस्त्यावर उतरून प्रचार करत आहे.
भाऊ, ज्या पद्धतीनं भारतीय जनता पार्टीनं असं म्हटलं आहे की जे युवा स्वाभिमान दोन्ही एकत्र एकाच नाण्याच्या दोन्ही बाजून थोडंसं जे आहे ते थोडंसं तारतम्य जमवता आलं नसतं का? कारण होऊ शकते याला ना मध्ये यांना चितंबा होऊ शकते भारतीय जनता पार्टी आणि युवा स्वाभिमानचं विभाजन झाले त्यांना.
ज्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीचे उमेदवार मजबूत आहे त्यांना मी स्वतः निवडून आणणार आहे. ज्या ठिकाणी युवा पार्टीचे उमेदवार मजबूत आहेत त्यांना सुद्धा निवडून आणू आणि भारतीय जनता पार्टीचाच महापौर बनवू.
भारतीय जनता पार्टीचा महापौर बनू असं एका बाजूने म्हणत आहेत आणि दुसऱ्या बाजूने तुम्ही जर पाहिलं असेल तर दुसऱ्या बाजूने जर तुम्ही पाहिलं तर युवा स्वाभिमानच्या आपल्या उमेदवारासाठी रविकुमार राणा हे सध्या लोकांचा आशीर्वाद घेतात. एक मोठ्या संख्येनं या ठिकाणी ज्या माता भगिनी आहेत या रॅलीत सहभागी झाले असून आज प्रभाग क्रमांक एकोणीस या ठिकाणी जे युवा स्वाभिमानचे सारे उमेदवार आहेत सचिन सचिन भेंडे झाले, त्याच्यानंतर जे जे इंगळेताई झाले, हे जे आहेत याच्या प्रचारासाठी आज रविकुमार राणा सध्या या ठिकाणी तुम्ही पाहत असाल या ठिकाणी आहेत आणि हजारोच्या संख्येनं यात पूर्ण रॅली सहभागी झाली असून प्रत्येक ठिकाणी ते जागोजागी तुम्हाला स्वागत होताना दिसत आहे. येणारा कालखंड आणि होणारं राजकारण यात नेमकं काय होते काय माहित, पण रविकुमार राणा आपल्या कार्यकर्तेसाठी एकदम रस्त्यावर उतरल्याच्या म्हणजे जादूगार माणूस आहे. कोणत्या प्रकारची जादू करते हा येणारा टाइम सांगेल. पण महानगरपालिका अमरावतीत राजू काय मजा येऊन आली, ताकद ना दो ताकद न अशी मजा येऊन राहिली. विशेष म्हणजे बोलताना हे सांगितलं की महापौर हा भारतीय जनता पार्टीचा, दुसऱ्या बाजूनं या ठिकाणी युवा स्वाभिमानच्या कार्यकर्त्यासाठी प्रचारास आलेले रविकुमार राणा, हे राजकारणाचं वेगळं समीकरण अमरावती महानगरपालिकेच्या निवडणुकीत सारेले पाल भेटणार ना बाबा, काय मजा येऊन आली, तुफान मजा आणि तुफान कार्यक्रम. पाहत राहा फक्त आपलं चॅनल गावरान नाईन्टी वर.
ठीक आहे.